तीनशे दोन दाखल तरीही घाडगे हॉस्पिटल सुरू कसं? चिमुकल्यासह आईचा जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन करत सवाल. सातारा तालुक्यातील घाडगे हॉस्पिटल नागठाणे या ठिकाणी हलगर्जीपणामुळे एका बालकाला जीव गमवावा लागला. याबाबत कारवाई व्हावी म्हणून गेल्या वर्षभरापासून पालक लोकशाही मार्गाने आंदोलन करत न्याय मागत आहेत. आज सातारा जिल्हा परिषदेच्या जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर अडीच महिन्याच्या चिमुकल्यासह आई वडील व नातेवाईकांनी आंदोलन केलं. दरम्यान सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे याबाबत भाष्य करता येत नाही अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे यांनी तोंडी सांगितली. नागठाणे येथील घाडगे हॉस्पिटल या ठिकाणी प्रसूतीसाठी आलेल्या एका नवजात बालकाचा हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला होता. सदर घटना अकरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी घडली होती. त्यानंतर डॉक्टरवर सदोष मनुष्यवधाचा कलम तीनशे चार अंतर्गत गुन्हा दाखल केला. दरम्यान गुन्हा नोंद व्हावा यासाठी न्यायालयात झगडावं लागले तरी सदरचे घाडगे हॉस्पिटल अद्याप सुरू असल्यामुळे अनेकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय असं आंदोलनकर्ते सोमनाथ बळवंत पवार यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. दरम्यान जिल्ह्यात चार कॅबिनेट मंत्री असताना अडीच वर्षाच्या बालकासह आई वडील यांना आंदोलन करण्याची वेळ आली ही गोष्ट फार भयानक असून लोकशाहीची थट्टा होतीये. यामुळे जिल्हा प्रशासन आता नेमकी काय भूमिका घेतंय हे पाहणं गरजेचं आहे.
इतर जे आई गर्भवती महिला तिथे जात असतील त्यांच्याबरोबर अशी कुठलीही परिस्थिती, या मागणीस्तव आम्ही इथे बसलेलो. माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर किलपे यांना पत्रव्यवहार मी स्वतः केलं, यांना प्रत्यक्षात इथे येऊन मागच्या महिन्यात भेटला, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचे आम्हाला उत्तर किंवा पत्राचं उत्तर त्यांनी आम्हाला दिलं नाही. या कारणास्तव जसं लिहिल्याप्रमाणे आम्ही मागील पत्र दिलं त्यांना दोन एक दोन हजार पंचवीस रोजी की जर तुम्ही कुठलीही कारवाई केली नाही, त्या अनुषंगाने आम्ही आज पीडित कुटुंब, माझी बहीण, माझा दाजी, आम्ही इथे उपोषणाला बसलो आहे.
तर त्यांना जामीन द्या का रिमांड घ्या का त्यांच्यावर कारवाई करा, हे असं काय नि- निघतं काय? तर सरळ सरळ जर पोलीस जर म्हणत असले त्यांना जामीन द्या, तर मग ह्याचा अर्थ काय? आता ते तुम्हीच सांगायचं. रिमांड मागतात किंवा त्यांच्यावर बाबा कारवाई करा, कस्टडी मागतात, हे डायरेक्ट म्हणतात जामीन द्या. असा कुठला कायदा आहे की बाबा पोलिस सांगतो त्यांना जामीन द्या?
परंतु ते समोर येत नाही. आता हे सगळं पाहून ते तरी समोर येतील की बाबा आमच्या बरोबर पण असं घडलेलं आहे करून, आणि ते लवकरात लवकर रुग्णालय बंद करायला पाहिजे शासकीय आरोग्य अधिकाऱ्यांनी.
का अजून सगळं गेल्यानंतर हे करायचं?
कळलं का सर? तुमचं म्हणणं कळतंय, तुमचं हृदय बाळाबद्दल हृदय दुखतंय ना, बरोबर, अगदी रास्त आहे, अगदी रास्त आहे.
बाकी लेकराचा काय का बच्च्याचा काय दोष आहे काय काय?
पण त्या बच्चाला पण कळतंय ना माझ्या भावाचा जीव घेतलाय या लोकांनी करून, अजून किती लोकांचा जीव घेणार आहेत हे लोक?
जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर बसलाय, नेमक्या काय तुमच्या मागण्या आहेत, का बसलाय, कारण काय?
आपल्या सर्वांना माहीतच आहे, माझी बहीण नीलम बेंद्रे हिच्या बाळाचा खून घाडगे हॉस्पिटलमध्ये झालेला आहे.
घाडगे हॉस्पिटलवरती तीनशे दोन अंतर्गत कारवाई सुद्धा माननीय उच्च न्यायालयाने केलेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने देखील उच्च न्यायालयाच्या आदेशामध्ये हस्तक्षेप करणार नाही असा आदेश दिलेला आहे. तरी सुद्धा आरोग्य अधिकारी एक जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी आहेत, त्यांना त्याची जाणीव होत नाहीये की बाबा या रुग्णालयात काय चालू आहे, आपण त्याचा तपास करावा. त्यांनी त्याचं कुठलंही कारवाई केलेली नाहीये. त्यांचं कर्तव्य बनतं. जर त्या ठिकाणी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जेव्हा घटना घडली त्या टायमाला त्या रुग्णालयामध्ये आर एम ओ उपस्थित नव्हता, म्हणजे संपूर्ण याच्यात फॉल्ट हॉस्पिटलचा आहे. मग आरोग्य अधिकाऱ्यांना अधिकारी नाही का बाबा तुम्ही आर एम ओ का ठेवला नाहीये? त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे होती, त्यांचं लायसन्स सस्पेंड झालं पाहिजे होतं आणि त्यांचं रुग्णालय सुद्धा बंद झालं पाहिजे होतं. परंतु आरोग्य अधिकारी जिल्हा शल्य चिकित्सक यांनी कोणतीही कारवाई केलेली नाहीये. या कारणास्तव आमची इच्छा अशी आहे, माझ्या बहिणीचं बाळ तिथं दगावलेलं आहे, इतर सातारा जिल्ह्यातील कोणत्याही आईचं बाळ तिथं दगावू नये या कारणास्तव आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली होती की बाबा तुम्ही आरोग्य अधिकारी आहात, तुम्ही त्या रुग्णालयाची तपास करा. तिथे आर एम ओ नव्हता, जिल्हा शल्य चिकित्सक यांनी रिपोर्ट दिलेला आहे की बाबा डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे या मुली बाईचं माझ्या बहिणीचं बाळ दगावलेलं आहे, मग तुम्ही कारवाई का करत नाही? जर तुम्हाला जिल्हा शल्य चिकित्सक यांनी रिपोर्ट दिलेला आहे की बाबा निष्काळजीपणा इथे घडलेला आहे, हायकोर्टाने आदेश आदेश दिलेले तीनशे दोनचा, सुप्रीम कोर्टाने सुद्धा तीनशे दोन मध्ये हस्तक्षेप करण्यास नकार दिलेला आहे, मग ह्यांचं घोडं अडतंय कुठं? आणि हे तुम्हाला सांगतायत की बाबा कोर्ट ऑफ कंटेम्प्ट होतंय, कोर्टात केस चालू आहे. मला त्यांनी दाखवा कुठे कोर्टमध्ये केस चालू आहे. कोर्टाने तर सरळ सरळ निकाल दिलेला केलेला आहे. ते एक पालकमंत्र्यासारखेच त्यांचं कार्य आहे, कळलं का? आरोग्य अधिकारी आहेत, तुम्हाला सगळ्या जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी तुम्हाला असली पाहिजे, कारण की तुम्ही आरोग्य अधिकारी आहात. या नात्याने तुम्ही एक तरी नोटीस बजावलीत का त्या हॉस्पिटलला? तुम्ही थातूर मातूर उत्तर देऊन तुम्ही टाळाटाळ करत आहात असंच मला कळतंय. त्यांना पत्रव्यवहार केला, त्याचा उत्तर नाही आला, त्यांना व्हॉट्सअपद्वारे मेसेज केले त्याचे उत्तर नाही आले, त्यांना फोन केले त्याचे उत्तर न आले. त्या कारणास्तव त्यांना पत्र दिलं होतं की जर तुम्ही कोणतीही कारवाई नाही केली तर सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी कार्यालयाबाहेर तुमच्या बसून मी आंदोलनाला बसणार आहे. आमच्या कुटुंबाची हीच इच्छा आहे, माझं बाळ गेला, माझा भाचा गेला तर इतर महिलांचा तिथे कुठल्याही दगावली गेली नाही पाहिजे, महिला पण दगावली नाही गेली पाहिजे आणि बाळही दगावलं गेलं नाही पाहिजे. या कारणास्तव ते हॉस्पिटल लवकरात लवकर बंद करण्यात आलं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आमचं कुटुंब घेऊन इथे उपोष ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत.
या डॉक्टरला नेमकं मग को-
त्यांना पण पत्र दिलं आणि कोल्हापूर आयुक्तांना पण पत्र दिलेलं की तेलतुंबडे यांना सस्पेंड करण्यात यावं, कारण की हे पूर्ण देशात असा पहिला तेलतुंबडे एपीआय आयो असतील की त्यांनी आरोपींना जामीन मिळावा म्हणून कोर्टात अर्ज केलेला आहे. तर आम्हाला तपास अधिकारी यांच्यावरती पण विश्वास नाहीये, परंतु आम्ही यांच्याकडे चांगल्या भावनेने बघतोय, पालक म्हणून बघतोय. एक पालकमंत्री तुम्ही तसंच समजा त्यांना की बाबा त्यांना सगळ्या रुग्णांची काळजी असली पाहिजे, सगळ्या नागरिकांची काळजी असली पाहिजे. या आदेशाने आम्ही त्यांच्याकडे बघतोय, चांगल्या भावनेने बघतोय की त्यांनी याच्यावरती कारवाई करावी आरोग्य अधिकाऱ्यांनी.
ओके.